नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राहूल गांधी यांनी मतचोरीचे केलेले संशोधनाची शरद पवार यांनी केली प्रशंसा. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसोंगेकडून काँग्रेस नेते खासदार राहूल गांधी यांनी मतदारावरील केलेले प्रेझेंटेशन अत्यंत अभ्यासपूर्ण व रिसर्च करून केलेले होते. त्याच्या या प्रेझेंटेशनमुळे आता देशातील उमेदवारासह सामान्य जनतालाही मतदार यादी सर्च करायला लागलेली आहे. त्यांच्यातील बूथवर असलेले काही घडले आहे यात खातरजमा करीत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात आता जनतेचे लक्ष याकडे लागलेले आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी राहूल गांधीची प्रशंसा केलेली आहे. शरद पवार यांनी शुक्रवारी सायंकाळी नागपुरात आगमन झाले. शनिवारी सकाळी नागपुरातून निघालेल्या मंडल यात्रेला ते हिरवी झेंडी दाखवणार दाखवली आहे. नागपूर येथील एका पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नेते शरद पवार यांनी सांगितले की एका गावामध्ये एकच मतदान आहे, परंतु त्या गावामध्ये चाळीस पेक्षा जास्त मतदान झाले कसे, अशा प्रकारचे विविध विषय यावेळी त्यांनी उचलले. राहुल गांधी यांनी मांडलेल्या मतदार यादीतील घोटाळ्यावर पदाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवले. लोकसभेत यश मिळाले, पण विधानसभा निवडणुकीत शेवटच्या दोन तासात पंधरा टक्के मतदान वाढले, यामुळे शंका निर्माण झाल्या आहेत. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी हा अभ्यासपूर्ण रिसर्च केलेला आहे. त्यांची प्रशंसा शरद पवार यांनी केलेली आहे, परंतु निवडणूक आयोग त्यांनाच प्रतिज्ञापत्र मागत असल्याने शपथपत्र देण्याची काही आवश्यकता नाही आणि या प्रकरणाची सखोल चौकशी सुद्धा करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी यावेळी केली.
गोष्टी आल्या. एक, काही एका गावामधलं एक घर, एक व्यक्ती राहते आणि तिथे चाळीस लोकांनी मतदान केलेलं आहे. अशी अनेक उदाहरणं मी त्या ठिकाणी दिली. आणखी उदाहरणं नुसतीच दिली नाही, त्याला आधार हा दाखवण्यात आला. आज निवडणूक आयोगानं त्याच्यात लक्ष घालायचं ठरवले दिसतंय, पण त्यांनी राहुल गांधींना निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण देत असताना त्यांनी एक ॲफिडेविट द्यावं अशा प्रकारची अपेक्षा केली. निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे. जे काही राहुल गांधींनी सांगितलं की पार्लमेंटमध्ये सदस्य होताना मी शपथ घेतलेली आहे, त्याच्या वेगळी शपथ घ्यायची गरज नाही आणि हा अर्ज इलेक्शन कमिशन करतोय ही गोष्ट योग्य नाही असं माझ्या तर्काचं मत. पण हे जे काही प्रेझेंटेशन होतं त्याच्यात सखोल जाण्याची गरज आहे. समन या संसदीय लोकशाही पद्धतीच्या संबंधी लोकांच्यामध्ये शंका निर्माण होणं हे योग्य नाही आणि त्यामुळे ह्याची सखोल चौकशी ही झाली पाहिजे. दूध का दूध, पाणी का पाणी हे स्पष्ट झालं पाहिजे. हा.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.